ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. निवडणूक निरीक्षकांनी दिली प्रसारमाध्यम समिती कक्षाला भेट. निवडणूक निरीक्षक श्रीमती MS Archana यांनी 15 एप्रिल रोजी हिंगोली विधानसभा मतदारसंघ उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय, हिंगोली येथे हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत स्थापित आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी कक्ष आणि प्रसारमाध्यम समिती कक्षास भेट देऊन तेथील कामकाजाबाबत आढावा घेतला. तसेच जतन करण्यात आलेले संचिकाची पाहणी केली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, आचारसंहिता अंमलबजावणी कक्ष नोडल अधिकारी तथा मुख्याधिकारी नगरपरिषद हिंगोली अरविंद मुंडे, रत्नाकर आडशिरे, तसेच प्रसारमाध्यम समिती कक्षाचे नोडल अधिकारी पंडित मस्के, प्रसारमाध्यम सहाय्यक बाळू बांगर, विजय रामेश्वरे, तसेच आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी कक्ष आणि प्रसारमाध्यम समिती कक्षातील प्रतीक नाईक, वसंत पुतळे, राजेश पद्मने, विनय साहू, मनोज बुरसे, दिनेश वर्मा आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.